हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. एक छोटासा ब्लॉग बनवायचा आज प्रयत्न करत आहे, कारण की आज आहे माझं शूटिंग आणि शूटिंगला पण जायचं आहे. त्याच्यासाठी आज लवकरात लवकर सर्व तयारी करत आहे. घरात स्वयंपाक वगैरे बनवून लवकर जायचं असं प्लॅनिंग करते. दुपारनंतर शूट ठरवलेलं आहे, त्याच्यासाठी आज दुपारी मला 2 वाजता निघायचं आहे. त्याच्यासाठी लवकरच आज मी आवराआवर करते आहे. घरातली तर भरपूर कामं असतात आणि तुम्हाला तर माहीत आहे, सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर तर भरपूरच कामं असतात. त्यामध्ये मला हे माझे मिस्टर मला काही सुचू देत नव्हते, मध्ये मध्येच मला काहीतरी खायला वगैरे घालत होते, कारण की त्यांना माहिती आहे किरण शूटिंगमध्ये मला गेल्यानंतर नंतर ना काहीच खायला भेटणार नाही, याच्यासाठी मला ते मध्येच खायला घालत असतात. त्याच्यासाठी आता मी सर्वांसाठी आता गरम गरम भाकरी बनवत आहे आणि आमच्याकडे बनवली जाते तांदळाची भाकर. तर तांदळाची भाकर आणि मी बनवलेली आहे भाजी, तर मेथीची भाजी पण तयार केलेली आहे. त्यानंतर आता माझं हे सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर, आणि मी आता सर्व साफसफाई करूनच जात असते, कारण की शूटिंगवरून आल्यानंतर खूप गडबड होते, कारण की हे सर्व काम करण्यासाठी इच्छाच राहत नाही, कारण तिकडून आल्यानंतर एनर्जीच राहत नाही हे सर्व काम करण्यासाठी. याच्यासाठीच मी आता पूर्ण जेवणाची भांडे वगैरे स्वच्छ करून मला जावं लागतं. त्याच्यासाठी मी आता लवकरात लवकर पटपट भांडे वगैरे धुवून घेते. भांडे धुवून झाल्यानंतर मला रूम वगैरे साफ करून घ्यायचे, मग पूर्ण तयारी करून आपल्याला जावं लागतं. आणि खूप बाहेर ऊन असल्यामुळे शूटिंगसुद्धा मी लेट घेत असते, कारण की 2च्या नंतर जर घरातून बाहेर पडलं तर पॉईंटला जाईपर्यंत, शोरूमच्या पॉईंटला जाईपर्यंत कसे पण 3:30 या 3 वाजतातच, कारण ती ट्रॅफिक असतं भरपूर, यासाठी खूप लेट होतो. म्हणून मी विचार केला चला पूर्ण कामं आवरून घेऊनच आज आपण शूटिंगला जायचं, म्हणून भांडे घासून घेते. भांडे तर आमचे इतके पडतात ना, असं वाटतं की घरात किती माणसं आहेत. तर आम्ही तिघंच आहोत तरीसुद्धा आमची भांडी एवढे पडलेले असतात. आणि काय करणार, जाऊ दे, मग करावंच लागतं आपल्याला. आणि माझा छोटासाच परिवार आहे, सुखी परिवार आहे. तर मी म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल मी पूर्ण माझं घर दाखवत नाही आहे, इतका टाईमच भेटत नाही. मी पूर्ण थोडंसं किचनमध्येच विचार केला आज ब्लॉगिंग करायचं, म्हणून मी आज थोडंसं म्हटलं चला आपल्या व्ह्युअर्सना जे पण मी डेली काही रुटीनमध्ये करत असते ते आपल्या व्ह्युअर्ससाठी दाखवावं, म्हणून तो प्रयत्न करते. आणि मी ब्लॉगिंग जास्त करतच नाही, कारण मला टायमिंगच भेटत नाही. कारण तुमच्यासाठी आज विचार केला थोडं मी कशी रेडी होते, काय करते आणि कशी जाते म्हणजे लोकांना वाटतं की मी फक्त काय यूट्यूबला शोरूमचे व्हिडिओ शूट करते, घरचं काहीच काम करत नाही असं वाटतं. म्हणून विचार केला आज आपण ब्लॉगिंग पण करू, घरची आपली जी परिस्थिती आहे ती पण रिॲलिटी आपण सांगू. त्याच्यासाठी मिस्टरांनी आणली होती भाजी. आणि तुम्ही माहिती आहे का, आज आमच्याकडे संडे असल्यामुळे ना तर भाजी सर्व ताजी ताजी भेटते. तर ही भाजी त्यांनी आणली होती. तर बघू शकता आता 20 रुपयाला ही 1 किलो वांगी घेऊन आले होते. परत ही मिरची, ढबू मिरची आमच्याकडे काय म्हणतात म्हणजे मला नाही माहिती, तरी ही मिरची घेऊन आले होते, टमाटे घेऊन आले होते, भरपूर अशी भाजी पण आणली होती. मी ऑलरेडी पहिलंच धुवून ठेवली होती आणि एवढीच राहिली होती मला धुवून ठेवायची, म्हणून मी आता ही सर्व धुवून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थोडंसं पाणी वगैरे ह्याच्यामधलं निघलं ना तर फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि मी पहिल्यांदाच सर्व भाजी आणल्यानंतर अशी धुत असते आणि मग ठेवत असते, कारण की मला मी जॉब करून यूट्यूबवर काम करते, याच्यासाठी मला टाईम भेटत नाही. कारण की कधी कधी असं होतं की मी डायरेक्टलीच भाजी बनवायला वगैरे घेत असते. तर ही भाजी मी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. त्यानंतर मग बाकीची तयारी करून घ्यायची, कारण की स्वयंपाक करून घेतलेला आहे, किचन वगैरे अजून साफ नाही केलेलं, त्याच्यासाठी आता पूर्ण किचन पण साफ करून घेते. किचनमध्ये आता स्वयंपाक केलेलं भरपूर काही भाकरी वगैरे केलं ना तर पूर्ण सगळं पीठ उडून जातं, कारण मी भाकरी ना छोट्याशा परातीमध्ये करत असते. तर बघू शकता आता एवढं किचन घाण झालं आहे ना तर मला धुवायला अर्धा तास जातो का असं वाटतं मला कधी कधी. तर नाही, एवढा वेळ तर लागणार नाही, मी पटपट आवरून घेऊन मला पुढची कामं पण करायची आहेत. त्याच्यासाठी मला आता लवकर फास्टमध्ये हे सर्व काही काम करायचं आहे. किचन साफ करून झाल्यानंतर अजून कपड्यांचं पण काम करायचं, कपडे पण धुवायचे आहेत, कारण की कपडे धुवून झाले ना तर टोटल माझं सर्व काही काम झाल्यासारखं मला असं वाटणार आहे. बघा किती वरती किचनच्या वरतीसुद्धा तेल उडतं, ते पण धुवून घ्यायचं, कारण की ते तेल तसंच राहिलं तर ते पूर्ण काळं पडतं आणि पुन्हा तिकडे चिकट चिकट होतं. त्याच्यासाठी मी ते पण स्वच्छ करत असते. आणि मित्रांनो, मी लावलेले आहेत मनी प्लांटचीच 3 झाड लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता समोर एक मोठं झाड आहे, ते किती मोठं झालेलं आहे. आणि हे छोटे छोटे आत्ता जस्ट लावलेले, कारण मला आवडतं असं झाडं वगैरे लावण्यासाठी, कारण आमच्याकडे काही इतकं जागा नाही आहे पार्किंगमध्ये वगैरे, आम्हाला असं झाडं लावायलासुद्धा अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे मी काय असेल ते आतमध्ये घरामध्येच करत असते. आता हे सर्व काम झाल्यानंतर ना म्हणजे इतकं रिलॅक्स वाटेल की घरातलं पूर्ण आवरून शूटिंगला गेलं ना तर म्हणजे असं मनाला पण एकदम कम्फर्टेबल वाटतं की घरात आल्यानंतर आपल्याला काही काम करावं लागणार नाही, फक्त आल्यानंतर स्वयंपाक करायचं आहे आपल्याला आणि मग जेवण करायचं आणि झोपायचं आहे. म्हणून हा विचार करून पूर्ण टोटली कामं करून आता मी जाणार आहे. तर अजून भरपूर काही काम आहे. तुम्ही म्हणाल की मॅडम इतकं काम करू शकते का? करू शकते, मी टोटल काम करते, घरचं काम करून बाहेरचं शूटिंग करते, पुन्हा येऊन घरी स्वयंपाक वगैरे करावंच आपल्यालाच लागतो, दुसरं कोणी नाही आहे. कारण आमच्या घरी फक्त आम्ही तीनच माणसं आहोत, मी, माझा मुलगा आणि माझे हजबंड. तर आम्ही तिघंही बाहेरच असतो. संध्याकाळी आल्यानंतर तिघं एकत्र आम्ही भेटतो. हे बघा मनी प्लांटचे झाडं किती मोठे झालेले आहेत आणि हे लावलेले आहेत किचनमध्ये मित्रांनो. पूर्ण म्हणजे ह्याला मी डेली अशी पाणी वगैरे घालत असते. परत त्याला मी थोडं थोडं कधी कधी खत पण टाकत असते, कारण ते खूप छान वाढलेले आहेत आणि छान वाटतं मला याच्यासाठी. किचन तर साफ करून झालं, आता फरशी थोडी किचनमधली पुसून घेते आणि मग आपलं काम झालेलं आहे किचनमधलं. मग त्यानंतर थोडेसे आपले कपडे असणार आहेत, कारण मगाशी आंघोळ वगैरे करून सगळ्यांनी तसेच ठेवलेले आहेत. ती पूर्ण टोटल कपडे आता धुवून घ्यायचे. कपडे झाल्यानंतर ना पूर्ण काम झालं आपलं. काम झाल्यावर मग आपण फ्री झालो. त्यानंतर आपली रेडी व्हायची आपलं जाण्यासाठी. रेडी झाल्यानंतर आपलं काय काम असणार आहे पुढचं नेक्स्ट, आपल्या चॅनेलला व्हिडिओ शूट करणं. तर मित्रांनो कपडे पण झाले माझे आणि मी झाली रेडी आणि आता चालले शूट.